त्या महिलेने काय घातलेलं आहे, त्याचबरोबर त्या पुरुषाने काय घातलेलं आहे असा तो अचूक सांगायचा हा भोंदू बाबा. त्यानंतर एका भक्ताचा मोबाईल गरम झाला आणि त्यानंतर सगळं गुपित जे आहे ते बाहेर आलं. ही संपूर्ण घटना नक्की काय आहे त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मृत्यूची भीती दाखवून हा भोंदू बाबा शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडायचा. त्याचबरोबर सर्व भक्तांच्या मोबाईलमध्ये एक ॲपचा वापर करून भक्तांचे खाजगी क्षण आपल्या मोबाईलमध्ये पाहणाऱ्या भोंदूबाबाला पोलिसांनी चांगलाच हिसका दाखवला. बावधन पोलिसांनी प्रसाद उर्फ दादा तामदार याला अटक केली. एका छुप्या ॲपच्या माध्यमातून हा भोंदूबाबा भक्तांचे खाजगी क्षण पाहत होता. मात्र तक्रारदार व्यक्तीच्या सायबर तज्ज्ञ असलेल्या मित्रामुळे हे सगळं कांड समोर आलं. आध्यात्मिक बाबा असलेला प्रसाद तामदार, वयवर्ष 29, हा काही भक्तांना मृत्यूची भीती दाखवायचा. भोंदूबाबा भक्तांना त्यांची प्रेयसी अथवा देह विक्री करणाऱ्या महिलांसोबत शरीर संबंध ठेवण्यास सांगायचा. त्यानंतर भोंदूबाबा त्यांच्या मोबाईलमध्ये भक्तांचे खाजगी क्षण पाहायचा. एका भक्ताने दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी भोंदूबाबा आपल्या दिव्य शक्तीची अनुभूती झाली असल्याचे सांगायचा. काही तरुण भक्तांना हा भोंदूबाबा तुमचा मृत्यू येत्या 4 ते 5 महिन्यात होणार असल्याचे भाकीत करायचा. हे संकट टाळण्यासाठी तो भक्तांना एकांत ठिकाणी बसून मंत्र जप करण्यास सांगायचा. मात्र त्याआधी त्यांचा मोबाईल घेऊन त्यांच्याकडून त्यांचा पासवर्ड घेऊन मोबाईल अनलॉक करत असे. त्यानंतर मोबाईलमध्ये गुपचूप एक हिडन ॲप इन्स्टॉल करायचा. या ॲपमुळे बाबाला भक्तांचे लोकेशन, आवाज, कॅमेरा यांचे ॲक्सेस मिळायचे. या ॲपच्या साहाय्याने हा बाबा भक्तांनी कोणत्या कलरचा शर्ट घातलेला आहे, आता कुठं आहे याची माहिती सांगायचा. त्यामुळे भक्तांना याच्यावर जास्त विश्वास बसू लागला होता. पण त्यानंतर हा बाबा भक्तांना प्रेयसी, देह विक्री करणाऱ्या महिला यांच्याशी शरीर संबंध ठेवण्यास सांगायचा. पण हे करताना मोबाईल कॅमेरा विशिष्ट अँगलमध्ये ठेवण्यास सांगत असे. त्यावेळी बाबा हे खाजगी क्षण पाहायचा आणि त्यांचे चित्रीकरण करत असे. एका भक्ताचा मोबाईल सतत गरम होऊ लागला. त्यामुळे हा मोबाईल तपासणीसाठी त्याने IT मित्राची मदत घेतली. म्हणजे ITत त्याचा एक मित्र होता, त्याची मदत घेतली. मित्राने लॅपटॉपला मोबाईल लावल्यानंतर त्यात एक हिडन ॲप असल्याचे दिसून आले. हे ॲप बाहेरून त्रयस्थ व्यक्ती हाताळत असल्याचे दिसून आले. त्यानंतर आपण मोबाईल फोन हा बाबाच्या हातात दिल्याचे लक्षात आले.
मग या युवकाने काय केलं की इतर काही भक्तांशी संपर्क साधला आणि त्यांच्या मोबाईलमध्येही तेच ॲप असल्याचे आढळून आले. हे फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर भोंदूबाबाला जाब विचारण्यासाठी काही भक्त गेले. त्यांनी जाब विचारल्यानंतर भोंदूबाबा घाबरला. पोलिसांकडे तक्रार न करण्याची विनवणी करू लागला. मात्र एका तरुणाने पोलिसांना फोन करून त्यांना बोलावले. त्यानंतर बावधन पोलिसांनी तक्रारीवरून त्याला अटक केली. म्हणजे हा भोंदूबाबा किती ॲडव्हान्स होता पहा. तो आधी लोकांना जाळ्यात फसवायचा, त्यानंतर गुपचूप एक हिडन ॲपसुद्धा त्यामध्ये इन्स्टॉल करायचा आणि त्यानंतर तो भक्तांना सांगायचा की किंवा महिलांना सांगायचं की तुम्ही कोणते कपडे घातलेले आहेत, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या ठिकाणी आहेत ते अचूक लोकेशन बरोबर सांगायचा. कारण की त्याने भक्तांच्या मोबाईलमध्ये एक ॲप इन्स्टॉल केलं होतं, त्यामुळे हे सर्व त्याला समजत होतं आणि याच्याचमुळे लोकांचा त्याच्यावर विश्वास बसला होता. आणि त्यानंतर एका भक्ताचा मोबाईल गरम झाला, त्याने आपल्या IT मित्राची मदत घेतली आणि हे संपूर्ण प्रकरण जे आहे बाहेर आलं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.